हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून ठाण्यात मनसे पुन्हा आक्रमक झाली आहे. ठाण्यातल्या काही शाळांमध्ये तिसरीच्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमात हिंदी विषय शिकवत असल्याने मनसे नेते अविनाश जाधव यांनी मनसे पदाधिकाऱ्यांसमवेत आज ठाणे महानगरपालिकेच्या शिक्षण अधिकाऱ्यांची भेट घेत शाळांची तक्रार केली आहे. राज्य सरकारकडून हिंदी सक्ती रद्द करूनही विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमात हिंदी विषय शिकवत असल्याने अशा शाळांवरती कारवाई करण्याची मनसेच्या वतीने मागणी करण्यात आलेली आहे. यावेळी मनसेचे शहर अध्यक्ष रवी मोरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर प्रसंगी मनसे नेते अविनाश जाधव यांनी पत्रकारांशी बोलताना या संदर्भातील अधिक माहिती दिली आहे.
किती फक्त एकोणीस नंबर आहे.
नाही, बंद झाली.
ही बंद झालेली शाळा.
नाही नाही, या शाळेचे नंबर किती आहेत?
एकोणीस आणि अठरा नंबर, एकोणीस आणि अठरा नंबर, अठरा आणि वीस, वीस.
एकोणीस आणि वीस ना? गुजराती काहीतरी होती नाही?
हा, गुजराती वरती लास्ट फ्लोअरला.
ती पण बंद झाली.
नाही, शंभर नंबर होती. वीस, एकोणीस, शंभर आणि ती गुजरात्यांची होती.
मागच्या काही दिवसापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे संपूर्ण महाराष्ट्रात जी हिंदी पहिली ते चौथी हिंदीचा विषय आहे त्याच्यामध्ये काम करते आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जी आर काढला आणि त्या जी आरनुसार स्थगिती देण्यात आली. त्यांचा जो काही जी आर होता हिंदी सक्तीचा त्याला स्थगिती दिली आणि त्याच्यानंतर असं वाटलं होतं की हे सगळं संपलंय, परंतु असं नाहीये. हा जो जी आर त्यांनी काढलेला आहे तो फक्त त्यांच्यापुरताच मर्यादित आहे. मुळात खाली शाळांमध्ये आजही हिंदी शिकवली जाते आणि हा एका शाळेचा अभ्यासक्रम आहे, टाइम टेबल आहे आणि ते स्पष्ट म्हटलेलं आहे. अभ्यासाचे तास इंग्लिश, ईव्हीएस, मॅथ्स, मराठी आणि हिंदी. माझं मत आहे, जर तुमच्याकडनं असा जी आर निघालेला आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की हिंदी सक्ती नाही आहे, तर मग हा सक्तीचा विषय अभ्यासक्रमात कसा आला? तो असं अनेक शाळांमध्ये चालू आहे आणि याचा आज आम्ही ठाण्याचे शिक्षण अधिकारी आहेत त्यांना भेटलेलो आहोत आणि त्यांना आता तात्काळ मागणी केली आहे, कारण आम्ही ज्या ज्या शाळेमध्ये आमचे महाराष्ट्र सैनिक जातात त्यांना तिथे सांगितलं जात आहे की आम्हाला सरकारकडून कुठल्याही प्रकारचा जी आर आलेला नाहीये, आम्हाला पुस्तकं आले त्यामुळे आम्हाला ते शिकवायला लागतात. आज शिक्षण अधिकाऱ्यांना आम्ही भेटलेलो आहे आणि शिक्षण अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे की तात्काळ चोवीस तासाच्या आत असा जी आर काढावा की हिंदी ही पहिली ते चौथीच्या कुठल्याच जरी शाळेत शिकवली गेली तर त्या शाळेवर कारवाई केली जाईल, असं जी आर त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की पुढच्या चोवीस तासात काढला जाईल आणि तसं जर नाही निघाला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या शाळा चालून देणार नाही, एवढं नक्की.